या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. वरुड शहरातील मोठी न्यू इंग्लिश शाळा म्हणून ओळखली जाणारी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालयाने बारावीच्या निकालात यशाची परंपरा कायम ठेवली आहे. महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेतून कृपा घुलक्षे प्रथम, यश बावने द्वितीय तर शाश्वत देऊळकर याने तृतीय क्रमांक पटकाविला आहे. राज्याचा यंदाचा बारावीचा निकाल त्र्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के लागलेला असून बारावीच्या बोर्डाच्या निकालामध्ये यावेळेला सुद्धा मुलींनीच बाजी मारली आहे. न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालयाच्या कला शाखेतून दिव्यानी बंगाले प्रथम, गौरी तायडे द्वितीय तर सोनाली नागले हिने तृतीय क्रमांक पटकाविला आहे. महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेतून नंदिनी खवसे प्रथम, वैष्णवी आजनकर द्वितीय तर पूनम बगाडे हिने तृतीय क्रमांक पटकाविला आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
शिक्षण क्षेत्रामध्ये विदर्भात नावाजलेली संस्था म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था. शिवाजी शिक्षण संस्थेच्या अंतर्गत संत्रानगरी वरुड शहरातील higher new English higher secondary स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता बारावीमध्ये उंच भरारी घेतली आहे. नेमकं या संदर्भात या शाळेच्या मुख्याध्यापिका श्री सायर मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर्वप्रथम मॅडम, तुमचं अभिनंदन, तुमच्या विद्यार्थ्याचं अभिनंदन की तुमच्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे, इयत्ता बारावीमध्ये त्यांना गुण गुणवत्ता त्यांचं नाव आलं आहे. तुम्ही काय सांगू शकाल तुम्ही?
माझ्या शाळेविषयी सांगायचं झाल्यास दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझा सायन्सचा निकाल हंड्रेड पर्सेंट लागलेला आहे आणि माझ्या हायेस्ट जरी अठ्ठ्याहत्तर पर्सेंट असेल तरी बायोफोकल नसल्यामुळे ते पर्सेंटेज कमी होतात. तसे सोळा पर्सेंट आपोआप वाढले असते, चौऱ्याण्णववर माझी स्टुडंट गेली असती, पण जनरल सायन्स असल्यामुळं ते पर्सेंटेज थोडे अठ्ठ्याहत्तर मिळाले. पण बाकीचे डिस्टिंक्शनमध्ये ब सतरा अठरा विद्यार्थी आहेत, पासिंगमध्ये म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये एक्केचाळीस विद्यार्थी आहेत आणि अदर विद्यार्थी सेकंड क्लासमध्ये आहेत. माझा कॉमर्सचा निकालसुद्धा सत्त्याण्णव पॉईंट सतरा पर्सेंट लागलेला आहे आणि कॉमर्समध्ये हायेस्ट जर म्हणाल तर सत्याऐंशी मार्क्स अकाउंटमध्ये आहेत, म्हणजे कॉमर्सही माझं मागं नाही. आणि आर्टमध्ये आमचा त्रेसष्ट पर्सेंट निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. या प्रगतीचं सर्व श्रेय आमचे गॉडफादर अध्यक्ष हर्षवर्धनजी देशमुख साहेब, इंगोले साहेब, काळमेघ साहेब, बनसोड साहेब आणि संपूर्ण कार्यकारिणी यांना जातं, कारण ते माझ्या पाठीशी आहे म्हणूनच आम्ही शिक्षक आणि मी हे कार्य करू शकते.
तू तुझा आज गुणवत्ता यादीमध्ये नाव आलं, सर्- सर्वत्र तुझा सत्कार होत आहे, कौतुक होत आहे, काय सांगशील तू?
मला बायोमध्ये नाईंटी मार्क्स मिळाले आहे, बट ते फिशरीमुळे मार्क्स थोडे कमी आहे, तसं पर्सेंटेज कमी सेवन्टी सिक्स येत, सेवन्टी सिक्स पॉईंट सेवन्टी येत आहे. बट जर फिशरी असतं तर मार्क्स वाढू शकले असते. आणि सर्व टीचर न्यू इंग्लिशचे खूप फ्रेंडली आहेत आणि त्यांच्यापासून शिकायला खूप आवड म्हणजे मजा येते. आणि ते कडू सर, जसे मला माझे मॅथ्सचे सर आहे, त्यांनी मला इतकं छान शिकवलं ते मॅथ्स की मला ते आता पेपरमध्ये ते डायरेक्ट क्वेश्चन आले ना, ते डायरेक्ट सॉल्व करता आले. आणि मला आधी मॅथ्स आवडत नव्हतं, बट ते आता आवडायला लागलं आहे. असं वाटतं की आता ते इंजिनिअरिंग फील्डमध्ये जायला पाहिजे होतं. आणखी सायर मॅम तर खूपच चांगलं आहे.
तुझ्या प- म- पुढील बॅचला तू काय मेसेज देशील?
काही नाही, अभ्यास करा आणि न्यू इंग्लिशमध्येच ॲडमिशन घ्या, कारण इथला टीचर स्टाफ खूप चांगला आहे ॲज कम्पेअर टू मी आधी बघ म्हणजे आधीच बघितला पण आहे, बट इथे म्हणजे खूप चांगला टीचर स्टाफ आहे.
खरंच कुठल्याही श- शाळेमध्ये जर मुख्याध्यापक जर जबाबदार व्यक्ती असला आणि जर त्या मुख्याध्यापकांनी सर्व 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 विद्यार्थ्यांवर, सर्व शिक्षकांचं लक्ष दिलं तर तिथे विद्यार्थी घडू शकतात. आज सायर मॅडमच्या माध्यमातून पाहू शकतो, new English higher secondary school हे स्कूल खूप जुनी जुनी शाळा असून या शाळेमध्ये असंख्य विद्यार्थी घडलेले आहेत. त्यामुळे आज सायर मॅडमच्या ज्या प्रयत्नाला आज यश आलं आहे, तिथे येथील विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले, त्यांचं सर्व कौतुक होतं. आपल्यासोबत कुमारी नंदिनी खवसे आहे. तू काय सांगशील? तर आज तुझं नाव गुणवत्ता यादीमध्ये आलं, तुझा सत्कार झाला, काय सांगशील?
मला खूप आनंद होत आहे आणि या यशाचा श्रेय म्हणजे माझे सगळे शिक्षक वर्गच आहे आणि मेन म्हणजे माझ्या क्लास मॅडम इतक्या छान होत्या की त्यांना मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि कसा अभ्यास करायचं, कसं यश मिळवायचं त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलं. आणि अकाउंटचे सर पण इतके छान होते की जे नाही समजायचं ते <clears throat> नंतर नंतर अजून समजून सांगायचे. त्यांनी कधीच रागावलं नाही आणि असं नाही म्हटलं की आत्ता तर सांगितलं, तुम्हाला कळलं का नाही, असं तसं कधीच म्हटलं नाही. आणि ह्या शाळेच्या म्हणजे प्रिन्सिपल वगैरे तर इतके छान आहे की खूपच छान. तुला जसं वाटायचं तसं कर बेटा, म्हणजे रागावले कोणीच नाही. खूप छान शाळा आहे. म्हणजे आमचं कॉलेज म्हणजे खूप आनंद झाला इथे ॲडमिशन करून.
तू काय सांगशील?
माझं पहिलं श्रेय तर माझ्या वर्गशिक्षिका व सर्व शिक्षक वर्गांनाच आहे. या शिखरापर्यंत पोहोचायसाठी त्यांनी आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन केले आणि ह्या या कॉलेजमध्ये ॲडमिशन करून मला खूपच आनंद होत आहे, कारण फक्त या कॉलेजमध्ये फक्त आपलं ध्येय समोर ठेवायचं. मागं आमच्या पाठीमागं सायरा टीचरची थाप कधी पण असायची. त्या कधीच आम्हा म्हणजे कधीच आम्हाला असं त्यांनी म्हटलं नाही की हे नको करू, ते नको करू. नेहमी त्यांचा ते त्यांचा हात आमच्या पाठीमागे असायचा.
तू काय सांगशील?
हे कॉलेज म्हणजे एकदम असं मंदिरासारखं आहे. म्हणजे शिक्षक वर्ग इतके चांगले आहे की म्हणजे त्यांना काही पण विचारायला असं भीती वाटत नाही, व्यवस्थितपणे समजून सांगते. त्यामुळे माझ्या यशाचे श्रेय मी त्यांनाच देते.
खरंच new English higher secondary school हे विद्येचं दान देणारी शाळा आहे. तिथे विद्यार्थी घडवल्याचं खरं प्रामाणिक काम इथे शिक्षकवृंद करत असतात. आपल्यासोबत ब- विद्यार्थिनी आहे, तुझं काय सांगशील?
या शाळेबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे माझ्या यशामागे माझ्या सर्व शिक्षकांचाच आधार आहे आणि माझं हे यश मिळवल्याबद्दल माझ्या वर्गशिक्षिका अबोली मॅडम यांचा खूप आधार आहे होता. आणि तसेच या या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला खूप चा फार चांगलं शिकवलं आणि इथल्या प्रिन्सिपल पण खूप छान आहे. त्या त्याबद्दल या कॉलेजचे आणि प्रिन्सिपल मॅडम आणि माझ्या सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार. Thank you.
तू काय सांगशील?
माझ्या यशामागे माझे आई वडील आणि माझी वर्गशिक्षिका आणि इंग्लिश कॉलेज यांनी मला खूप आभार दिला. मी मनापासून आभार मानते आणि मला जितके पण पर्सेंटेज मिळाले मी त्याच्यात खुश आहे.
न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मुलींनी मोठ्या प्रमाणात बाजी मारली आहे, परंतु सोबत एक मुलगा सुद्धा त्यांनी सुद्धा गुणवत्ता यादीत नाव आलं आहे. तू तू काय सांगशील, तुझं काय स्वप्न आहे?
माझं स्वप्न डॉक्टर बनायचं. मी नीट ॲस्पिरंट आहे. इलेवनपासून मी प्रिपरेशन करत आहो, पण विदाऊट कोचिंग माझी परिस्थिती चांगली नाही म्हणून मी तसं एट क्लासमधून काम करतो आहे. म्हणजे काम आणि अभ्यास दोन्ही मॅनेज करणं कठीण आहे, पण तरी खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. माझा दु द्वितीय नंबर आला आहे या कॉलेजमधून आणि कॉलेजमधून टीचर्सचं नेचर खूप सपोर्टिव्ह आहे. आमचे जे प्रवीण दवस सर आहे, त्यांनी गेल्या आता दोन तीन महिन्याआधी एक ते दीड लाख रुपयाची पुस्तकं पुरवले आहे, म्हणजे आपल्या कॉलेजला अभ्यास करायसाठी. आणि आपल्या वरुडात कोणत्याच कॉलेजमध्ये एम एच टी सी ई टीचे क्लास म्हणजे टेस्ट सिरीज घेत नाही, ते आपल्या कॉलेजमध्ये घेत आहे याच वर्षीपासून. त्यात मी पण होतो. म्हणजे खूप सपोर्टिव्ह नेचर आहे, सपोर्ट करतात, गायडन्स करतात सर.
तुला पुढील काय पुढील काय करायचं आहे?
पुढे पुढे मी नीटची एक्झाम दिली आहे मी, त्याच्या बेसिसवर रिझल्ट वगैरे आल्यावर ठरवता येणार.
परिस्थितीवर मात करून त्यांनी आज शिक्षणामध्ये आपलं यश प्राप्त केलं आणि ही सर्व यश या शाळे या शाळेचे शिक्षकवृंद किंवा या शाळेच्या मुख्याध्यापक यांना देत आहेत. तर खरोखरच असे विद्यार्थी होणं काळाची गरज आहे. या शाळेची या शाळेचे शिक्षकवृंद त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. आपल्यासोबत दुपारे सर आहे. सर, आज तुमच्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे. विशेष म्हणजे मुलींनीच मुलींचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. त्याहीपैकी यश बावणेसारखा विद्यार्थी आज आपल्या शाळेतून सामान्य कुटुंबात आलेला विद्यार्थी आणि तो आज या तालुक्यामध्ये तिसरा आलेला आहे. काय सांगू शकाल सर तुम्ही?
खरं <clears throat> म्हणजे ही शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत येणारे आमचं न्यू इंग्लिश शाळा, आमची संस्थाच मुळी एका शिक्षण महर्षीची ही संस्था आहे आणि डॉक्टर भाऊसाहेबांनी ही संस्था निर्माण करत असताना खेड्यापाड्यातील अठरा पगड बहुजन समाजातील मुलांना चांगलं शिक्षण देण्यात यावं या दृष्टीने ही शाळा किंवा ही संस्था भाऊसाहेबांनी स्थापन केली होती. आजही संपूर्ण वरुड तालुक्यातून न्यू इंग्लिशकडे विद्यार्थी आणि पालक एका आशेने पाहतात आणि अ, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर या विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सायर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना विज्ञान म्हणजे विद्यादान देण्याचं काम करत आहे.
आपल्यासोबत अ, कृपा गुलक्षे यांचे वडील आहेत. सर, आज तुमच्या मुलीचं सर्वत्र कौतुक होत आहेत. आज शाळेने तुझं तुमचा सुद्धा सन्मान केला आहे. आज तुम्हाला कसं वाटते, काय सांगू शकाल तुम्ही?
आपण जर शाळेचा विचार केला, खरोखरच वरुड तालुक्यातून न्यू इंग्लिश शाळा हे अ, जुन्या काळापासून जे इथून घडलेले विद्यार्थी आहे याची पार्श्व पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली तर खरोखरच इथं अ, योग्य असं वातावरण आहे. विद्यार्थ्यांना जे पाहिजे अ, शिक्षकाकडून जे मार्गदर्शन होत असते आणि विशेष म्हणजे या न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या प्रिन्सिपाल सायर मॅडम, <clears throat> खरोखरच मी जेव्हा पे मुलीला पेपर्स इथे अ, सोडून जाय सोडत होतो तेव्हा मी मॅडमसोबत एक मिनटासाठी बोलत होतो. खरोखरच <clears throat> उच्च पदावरील व्यक्ती सामान्य माणसासोबत जेव्हा बोलतात त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला अ, दिसून येत असते. <clears throat> आणि अ, माझ्या मुलीची इच्छा दुसऱ्या याच्यामध्ये होती ज्युनियर कॉलेजसाठी. मी म्हटलं, बेटा तसं नको करू, आपली शाळा हे आपली शाळा म्हणून गणल्या जाते. शिवाजी शिक्षण संस्था संचालित जी शाळा आहे ही आपली शाळा आहे. आणि खरोखरच या विद्यार्थ्यांच्या ज्या प्रतिक्रिया पाहिल्या आपण त्या आपल्याला दिसूनच आल्या. त्यांचं म्हणजे एक समाधान, नाही तर आजकाल कसं आहे <clears throat> वेगळं दृश्य आपण पाहतो आहे. विद्यार्थ्यांना समाधान, विद्यार्थ्याच्या मत मनामध्ये कोणतंही दडपण या इथे आल्यानंतर राहत नाही. एक आपलं घर म्हणून त्यांचा त्यांना असं वाटते. आणि <clears throat> त्यां शिक्षकाकडून कडू सर आहे, सायर मॅडम आहे, दुपारे सर आहे, यांचं खरोखरच मार्गदर्शन योग्य आहे. आणि त्यांनी खूप प्रयत्न, सतत प्रयत्न करतात म्हणून विद्यार्थी असे घडवू शकते.
माझी शाळा म्हणजे माझं मंदिर. आज न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे, परंतु यांच्या मागे शिक्षकांचा सहभाग आणि विशेष म्हणजे शाळा घरचा जर मेन माणूस जर समजा समजदार असला, तुझा करता असला तर संपूर्ण घर समजतं. त्याचप्रमाणे टी सी सायर मॅडम आहे, यांनी आज सं यांच्या म्हणजे यांच्या कार्यकाळात खूप इथे कार्यक्रम, मोठमोठे कार्यक्रम झाले, त्यामुळे या शाळेने उंच भरारी घेतली आहेत. मॅडम, आज तुमचे तुम्हाला विद्यार्थी खूप मानतात आणि विद्या तुमचं नाव घेतात. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल, एक विद्यार्थ्यांना काय मेसेज द्याल?
विद्यार्थ्यांना हेच मेसेज द्यायचा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेत प्रवेश घ्यावा, कारण त्यांचं जे भविष्य घडतं घडवण्याचं काम करत आहे. आमच्या शाळेत ट्युशनला ट्युशनवर जाणारे विद्यार्थी खूप कमी आहेत. शिक्षकच इतके छान आहेत आमचे की त्यांचं टीचिंग इतकं चांगलं असतं की बरेचसे विद्यार्थी ट्युशन सोडून मॅडम श वर्गातच चांगलं शिकवलं जातं हे त्यांचं स्टेटमेंट असतं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा. विशेष म्हणजे आमचे काळमेघ साहेब आहेत, त्यांनी नीटची पुस्तकं आम्हाला दीड दोन लाखापर्यंत दिलेली आहेत. त्याचा अभ्यास फ्रीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना इथेच करायला लावतो. आमचे शिक्षक Dhawas sir, Gedam sir, Kadu sir, Bawankar madam त्यांच्याकडून ते करून घेतात. एवढंच नाही तर आमच्या धवस सरांनी एन जी ओकडून अडीच ते तीन लाखाचे जे डबल ईची पुस्तकं आणलेली आहेत. त्याचाही लाभ लाभ आपल्या वरुड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी घ्यावा फ्रीमध्ये त्यांना ती पुस्तकं अभ्यासाला दिली जातात आणि त्यांच्याकडून काही अडचणी असेल तर इथेच त्यांना अभ्यास करायला लावतात आणि त्यांचा अभ्यास करून घेतला जातो. इव्हन या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा आपण जे डबल ई आणि नीटची लावलेली होती, ते पेपर विद्यार्थ्याकडून सोडून घेतले, तपासून घेतले आणि खरोखर ते विद्यार्थी यशस्वी होतील याची मला आशा आहे.
आपल्यासोबत पालक म्हणून राम पांडे सर आहेत. आज पांडे सरांचं नाव संपूर्ण वरुड तालुक्यामध्ये आहे, स्पोर्टमध्ये त्यांचं एक वेगळं नाव आहे. सर, आज तुमची मुलगीसुद्धा या शाळेमध्ये होती, काय सांगू शकाल तुम्ही?
हां, महत्त्वाचं म्हणजे या शाळेला मी माझ्या मुलीला माझं होतं टार्गेटच होतं की मला या शाळेमध्येच मुलीला टाकायचं आहे, म्हणून माझ्या मुलीला मी दुसऱ्या शाळेतून काढून इथे टाकलं. दोन्ही मुली माझ्या इथेच आहेत आणि इथे एन सी सीला सरांनी खूप जबर आणि इथले शिक्षक म्हणजे कसं आहे, एक घर कसं असते, घरामध्ये आईवडील आपल्या मुलांना कसं सांभाळते तसं मार्गदर्शन दिलं जातं. असं मुलांनाही वाटत नाही की नाही बा असं भीती. आणि महत्त्वाचं म्हणजे हेच विषय महत्त्वाचा आहे की शिक्षकांची भीती विद्यार्थ्यांना नसो, आदर म्हणला असं आदर पाहिजे. आणि हे आता का काळाची गरज आहे. हे विद्यार्थ्यांमध्ये दिसतं की विद्यार्थी या म्हणते की बा नाही, त्याचे काही प्रॉब्लेम असले की तो स्वतःहून जाऊन सरांना विचारेल, मॅडमला विचारेल, तरच तो पुढे जाईल. आता तो जर त्या भीतीपुढे विचारणार नाही ना तर पुढे जाणारच नाही, कारण त्याची भीतीच त्याच्यामुळं त्याच्या खराब त्याची भीती तेव्हा जे मदत येईल की त्याला त्याला पुढे जाण्यासाठी. तेव्हा विद्यार्थ्यांनी न भीता सरांशी हितगुज सा केले पाहिजे, आपले प्रश्न मांडले पाहिजे आणि मांडतातच विद्यार्थी. माझी मुलगी मला रोज सांगते की मॅडम आज आम्हाला हे सांगितलं, मग माझंही म्हणणं आहे मॅडम तू सांगायचं. बरेचसे सर असे आहे की ते स्वतःहून मुलींची माहिती, सर असं झालं, तुमच्या मुलीला काही प्रॉब्लेम आहे काय, रोज असं एक आलो शाळेत आलो की काही प्रॉब्लेम आहे का आम्हाला सांगायचा, मला सांगा बुवा काही विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेम आहे काय, म्हणजे आप तुमच्या मुलीला नाही, माझ्या मुलीचं असं कधीही प्रॉब्लेम नाही.
खरंच आपण पाहू शकता इथे पॅरेंट्स असो की विद्यार्थी असो यांच्या चेहऱ्यावर सर्वप्रथम हास्य आहेत, कारण की येथील विद्यार्थी हे दडपणाखाली नसून त्यांचं एक त्यांना शिक्षण हे खुलं दिलं जाते. त्यांना त्याकरता शिक्षक असो किंवा येथील मुख्याध्यापिका मॅडम असो यांचं ते विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन असतात. त्यामुळे आपण पाहू शकतो की विद्यार्थी बोलत असेल सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहेत, हेच त्यांना पाहिजे होतं आणि प्रत्येक शाळेमध्ये असं व्हायला पाहिजे, कारण की विद्यार्थी दडपणाखाली नसून विद्यार्थ्याला कुठेतरी मोकळा राहायला पाहिजे, तोच त्या त्याच विद्यार्थी घडू शकतो. आज न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज उंच भरारी घेतली आणि त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यामुळे आज सर्वत्र त्यांच्या विद्या विद्यार्थ्यांचं त्या शाळेच्या त्या शाळेचं तथा या शाळेच्या अध्यक्षांचं आज कौ-, सर्वत्र कौतुक होत आहे. आणि खरोखर या शाळेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब यांचं या स-, या शाळेवर या संस्थेवर अतूट अतूट प्रेम आहे आणि त्यांचं लक्ष आहे, त्यामुळे इथे विद्यार्थी घडत आहे आणि त्यांना साथ देणाऱ्या सायरा मॅडम असो, येथील शिक्षक असो यांचीसुद्धा साथ आहे. त्यामुळे आज या शाळेचं नाव सर्वत्र कौतुक होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.